एकोणावीस जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. राज्यातील मोठी धरणे अद्याप तहानलेलीच, केवळ पंचवीस टक्के पाणीसाठा उपलब्ध, गतवर्षापेक्षा साठा कमी. पुणे. चार साखर कारखान्यांवर मालमत्ता जप्तीची कारवाई, एफ आर पी वसुलीसाठी साखर आयुक्तांना बडगा. पुणे. खरीपाची सात हजार एकशे पन्नास कोटी विमा भरपाई सुरू, शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास चार हजार कोटी जमा. कोल्हापूर. देशातील शेतकऱ्यांची मका लागवडीला पसंती. जिल्हा जालना. जालन्यात मका दर अडीच हजारांजवळ. नवी दिल्ली. उत्तर प्रदेशात पावसाची दहा बळी, देशभरात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. पुणे. पीएम किसानची कामे राज्यभर ठप्प, कृषी अधिकारी ओटीपी देईनात, शेतकऱ्यांना वणवण. पुणे. मॅग्नेट अंतर्गत आतापर्यंत बेचाळीस पॉईंट एकवीस कोटींचे अनुदान वितरित, एकूण एकशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी मंजूर. प्रकल्प. पुणे. मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता. पुणे. लाकडी घाणा व्यवसायाचे मिळवा परिपूर्ण मार्गदर्शन. पुणे. इंदापूर तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद, एक जून ते दहा जुलै या काळात दोनशे नव्याण्णव पॉईंट नऊ मिलीमीटर पाऊस. पुणे. पी डी सी सीकडून नवीन नवीन योजनांसाठी वित्तपुरवठा वित्तपुरवठा. तालुका शिरूर. गुनाटमध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा. जिल्हा पुणे. इंदापुरात लाखो वैष्णवांनी अनुभवले रिंगण सोहळा, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखीच्या आगमनाने वातावरण भक्तिमय. बुलढाणा. बुलढाण्यात अकरा हजार हेक्टरचे नुकसान, नदी नाल्यांच्या काठावरील जमिनी रखडल्या, एकशे अडोतीस गावांना फटका. नागपूर. चवदार मांसल कोंबड्यांसाठी पशुसंवर्धन ठरविणार शो धोरण, दोन ते अडीच किलो वजन ठेवण्याची प्रस्ताव. नाशिक. कृषी कन्यांकडून दीक्षी गावाचे ग्रामीण मूल्यांकन सादर. तालु जिल्हा सातारा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन.
जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.